sillod तालुक्यातील धानोरा येथे वाळू माफियावर कारवाईची मागणी, संतप्त ग्रामस्थांचा तहसीलदारांना घेराव. sillod तालुक्यातील धानोरा परिसरात बेकायदेशीर वाळू उपसा व त्यातून होत असलेल्या पर्यावरणीय नुकसानीबाबत ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. वाळू माफियांना प्रशासनाकडून पाठिंबा मिळत असल्याचा आरोप करीत ग्रामस्थांनी आज तहसीलदारांना घेराव घातला आहे. ग्रामस्थांनी तहसीलदारासमोर आक्रोश व्यक्त करत सांगितले की नदीपात्रातून होत असलेल्या वाळू उपशामुळे शेतीची जमीन धोक्यात आली आहे. पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडथळला असून पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. वारंवार तक्रारी करूनही महसूल विभाग व पोलीस प्रशासनाकडून कोणती ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. वेळोवेळी गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. शिष्टमंडळाने तहसीलदारांना निवेदन सादर करून वाळू माफियावर तातडीने कारवाई करायची, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. तहसीलदारांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले की महसूल विभाग व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईतून वाळू माफियांना आळा घालण्यात येईल. S J news bureau report, Sillod.
हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला.
इथलाच लोकेशन.
हाच लोकेशन आहे का? एक टाकी बघा.
ठीक आहे.
आणि सर ही
नाही नाही, ठीक आहे.
व्हिडिओ ऐकू द्या ना त्यांना.
कारवाई का नाही करत
नाही नाही, आता हे कसं आहे, याचा सोशल मीडियाचा आहे ना, आपल्याला काही तुम्हाला
अहो सोशल मीडिया तर तुम्हाला व्हेरीफाय करायला जागेवर आणला तुम्हाला आम्ही.
हो बघ झालं, पण तुम्ही द्या ना, तुम्ही पुरावे द्या, तुम्ही हे करा.
अहो आम्ही दिलंय तुम्हाला, ट्रॅक्टर ताब्यात दिलं, तुम्हाला नाव दिलं, सगळं दिलं, तुम्ही कारवाई करत नाहीये.
नाही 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 नाही, आता सोशल सोशल मीडियाच्या प्रत्येक रीलवर कशी कारवाई करतो?
नाही नाही, आता दिलंय ना.
सोशल मीडियाच्या तुम्हाला दिलंय, या
पण मॅडम
नाही नाही, या या तीन
संबंधित दिलंय.
पंचनामा केला होता ना.
या तीन वाहनावर कारवाई होईल.
हा, एमपीडी मार्फत कारवाई होणार का?
एमपीडीए चे मागचे गुन्हे त्यांच्यावर असतील तर कारवाई होईल. हा, मागचे गुन्हे असतील तर आम्ही काढून देऊ.
असतील तर हे रेकॉर्ड आम्ही द्यायचं का तुम्ही काढणार?
हो हो
कधी किती दिवसात काढणार?
हा, याचा टायमिंग सांगा, टायमिंग.
हा, नाही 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 मॅडम, शब्दात बोलू नका.
बरोबर बरोबर मॅडम,
किती दिवसात काढणार?
मॅडम तुम्ही ना तुम्ही बरं जे आमच्या
किती दिवस लागते
हा, रेकॉर्ड घ्या, किती दिवस लागणार?
म्हणजे माहिती तुम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला जास्त माहिती मॅडम.
तुम्हाला माहिती लागणार काय ते.
बरं, आता आम्हाला अतिवृष्टीचं काम करायचं आहे.
अहो साहेब, तुम्ही विषय भरकटू नका.
करा ना करा ना,
हा,
विषय भर दोन शब्द बोलायचे.
दोन शब्द बोलायला चालले का?
तुमच्याकडे सर्व यंत्रणा आहे, सर्व यंत्रणा आहे तुमच्याकडे.
हा
ठीक आहे, तुमच्याकडे जे रेकॉर्ड असेल आम्हाला द्या.
आम तुम आमच्याकडे रेकॉर्डच नाही आहे.
आमच्याकडे काहीच रेकॉर्ड नाही. तुमच्याकडे काय रेकॉर्ड आहे, तुम्ही करणार का?
आमच्या ऑफिसचं रेकॉर्ड तपासून घेऊ पंधरा दिवसात तपासून घेतो आम्ही.
या पुढे आता दादा जरा पुढे वा वा पुढे.
पंधरा पंधरा दिवसात पंधरा दिवसात तपासून घेऊ आम्ही आमचं.
हा, पंधरा दिवसात तुम्ही एमपीडी मार्फत कारवाई करणार?
त्यांच्यावर गुन्हे असतील तर करू.
गुन्हे असतील तर करणार.
गुन्हे असतील
ठीक आहे, गुन्हे त्यांच्यावर आहे. आणि हे जे चार तीन वाहन आहे, तुम्ही आज कारवाई करणार?
होईल.
प्रेस नोट आम्हाला मिळणार गावकऱ्यांना?
हो,
एक मिनिट, एक मिनिट, त्यांची मीटिंग होत्या ना.
मीटिंग होत्या नाही तर मग बोलून घ्या.
साहेबाचं म्हणणं जाऊ द्या.
दोन वाहनांकडून दंड वसूल करून टाकू.
दंड किती? एक लाख रुपये.
बरं सर, याच्यानंतर या वाहन यानं कधी तकलीफ याचं काय करा तुम्ही गाव
एक एकच मिनिट.
नंतर नंतर काय करणार?
तुमची पेट्रोलियम काय कामाची हो? रात्रीची पेट्रोलियम या बाया वीस वीस मिनिटं थांबणं पडतं साहेब टिप्पर धुतेवेळेस.
नाही, नियमानुसार दंड तो लागेल ते एक लाखाचं ते
किती
किती किती बसेल?
चुकीचं आहे.
किती किती लागेल गावकऱ्यांना सांगा, रेकॉर्ड करा.
हा किती?
जेसीबी वर किती जेसीबी वर किती दंड लागेल?
नाही, हे प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा म्हणजे काय बरोबर
अरे रेकॉर्ड नाही साहेब, तू हे बघ, तुम्ही जबाबदार अधिकारी, जनता इथे मालक आहे, जनता मालक आहे, तुम्ही जबाबदार अधिकारी आहे.
नाही, बरोबर नाही तुमचं हे.
आणि विचारा कोणाला, तुम्हाला सर्व दाखवतोय.
आता कोण
तुम्ही कारवाई पासून
नाही नाही नाही, आता आम्ही आम्ही किती लावला कळेल ना तुम्हाला, कागद येईल ना.
तुम्ही किती लावणार, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. तुम्ही सक्षम अधिकारी आहे, तुम्ही सक्षम अधिकारी आहे, तुम्हाला कोणाचा आदेश घ्यायची गरज नाही.
हो ना, ते कागद येईल ना तुमच्याकडे, कागद येईल ना. आम्ही आम्ही नोटीस देऊ, त्याचा खुलासा घेऊन त्याच्यानंतर दंड निश्चित करू.
हा, त्याचे नोट खुलासा आल्यानंतर किती करणार आम्हाला कळू द्या एकदा जनतेला.
नाही नाही, तसं नसतं ते, तुम्हाला कळून जाईल ते, आम्ही दंड निश्चित करू.
ठीक आहे, जे नियमाप्रमाणे झालं नाही तर आम्ही पुढील कारवाई तुमच्यावर करू. तुम्ही म्हणले ना, तुम्ही असं बोलणं उचित नाही. आता ऑन रेकॉर्ड सर्वांसमोर सांगतो, पुढील कारवाई तुमच्यावर करू. तुम्ही जर ह्या गुन्ह्यातल्या लोकांना जर सोडलं, पुढील कारवाई आम्ही तुमच्याकडे करू. जनता या ठिकाणी मालक आहे.
चल, ठीक आहे. मालक आहे, मालक आहे, आम्ही आम्ही सामील आहे त्याच्यात.
तुमच्या कारवाई होणार नाही का? तुमच्या तुम्ही यांना हो, तुम्ही मी जबाबदारीना सांगतोय, तुम्ही यामध्ये सामील आहे.
सगळे
तुमच्या ह्या आशीर्वादाशिवाय हे प्रकरण चालू नाही.
नाही, मग मग मला मेसेज पाठवून काय फायदा आहे मग?
मग हा मग हा मग एक एक मिनिट मेसेज हा
जर जर माझ्यावर विश्वास नाही ना, माझ्यावर विश्वास नाही ना,
तसा विश्वास निर्माण करा ना साहेब.
मॅस मॅस एक मिनिट, मॅस मेसेज पाठवून काय फायदा?
नाही नाही सांग ना, विश्वास नाही आहे ना.
तसं तुम्ही सांगा. हा, तुम्ही त्यामध्ये काय बोलले पुन्हा रेकॉर्डिंग मध्ये, मला कॉल करायचे नाही असं जर तुम्ही बोलणार असेल, हा असे जर बोलणार असेल तुम्ही कॉल करायचे नाही, मग तुम्ही सांगा कलेक्टरला करा, विभागीय आयुक्त करा, आयुक्ताला करा किंवा महसूल मंत्र्याला करा.
हो हो, नाही नाही
हे ते तुमचे खाली, तुम्ही त्यांचे बॉस आहे.
नाही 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 नाही, ऐक ऐक ऐक, नाही नाही, जर माझ्यावर विश्वास असेल तर कॉल करा.
नाही नाही तुमचे मग तुम्हाला कशासाठी कॉल करायचे आम्ही? हा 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 ठीक आहे, बरं बरं ठीक आहे.
जर तुम्हाला वाटत असेल मी त्यामध्ये सामील आहे, बिलकुल कॉल करायचं नाही मला.
आज शुक्रवारी आम्ही पंचनामा करून वाहनं तुमच्या ताब्यात दिले, तुम्ही काय कारवाई केली ती आम्हाला दाखवा आता.
आहेत ना ते जप्त जप्त आहेत ना वाहनं तिथं.
आमचा आमचा विश्वास आहे ना.
हो,
जप्त नाही, आम्हाला कारवाई पाहिजे. आम्ही जे लोकांच्या डोळ्यावर जातोय, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
दो- त्याच लोकांच्या डोळ्यावर जातोय ना सर.
एक मिनिट, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
हो
नाही कारवाई
एक मिनिट, एक मिनिट शांत बसा.
हं. सर,
उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील ते, तुम्ही त्यांच्याकडे सेटलमेंट करतील.
असं ते म्हणतातच.
नाही नाही, ऐका ऐका, नाही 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 नाही, पहिली गोष्ट तुमचा तुमचा विश्वास नाही आमच्यावर, है ना.
नाही, अरे शांत बस ना बापा. हा, विश्वास नाही, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय हे चालू नाही.
नाही, माझ्या वरिष्ठांना भेटा, माझ्यावर विश्वास नाही ना, माझ्या
हा हा तुमच्या तुमच्या वरिष्ठांना
ठीक आहे ठीक आहे.
वरिष्ठांना भेटा.
चार दिवस झाले आम्ही तुमच्या ताब्यात ट्रॅक्टर जेसीबी दिला, काय काय हा सॉरी पळवून दिला,
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर पळून गेलेला आहे.
हो, ट्रॅक्टर
ट्रॅक्टर मालकाचं नाव दिलं, तुम्ही कारवाई का नाही केली?
नाही, आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंद करणार आहे ना.
अरे किती दिवस लागणार,
कधी कधी
कधी करता
किती दिवस लागणार?
करणार कधी करणार?
कधी करणार काल काल काय तालुक्यात काल काय चालू होतं,
हा ठीक आहे, काय एक मिनिट
नाही प तुमच्या
काय चालू आहे,
एक मिनिट एक मिनिट एक
पण मग शनि शनि
आज काय चालू आहे, सगळीकडे अतिवृष्टी आहे की नाही?
एक एकच मिनिट एकच मिनिट हो एकच मिनिट. तुमची शासनाची गाडी मी आज पळवतो, तुम्ही आठ दिवस माझ्यावर कारवाई करू नका. आज मी पळवतो तुमची गाडी, तुम माझं नाव तुम्हाला माहिती आहे.
आता आठ दिवस सहज करणार का?
तसं अरे शांत बैस ना.
आठ दिवस तुम्ही माझ्यावर कारवाई करू नका. मी तुमची गाडी आज पळवतो इथून, कारण तुम्हाला तुमच्या ताब्यातून ट्रॅक्टर पळवला, तुमच्याकडे यंत्रणा नाही का? तुम्हाला तुम्हाला कोणाची परमिशन घ्यायची गरज आहे का? एखादा आरोपी आरोप करतोय म्हणजे गुन्हा करतोय, सोडून दिलं नाही, कारवाई का केली नाही?
आम्ही सोडून दिलंय का ते? तुम्ही सगळे फील्डवर होते ना?
हो, फील्डवर होतो आम्ही. तुमच्या ताब्यात हो, तुमच्या ऐका, मी जबाबदारीनं बोलतो.
आमच्या कर्मचाऱ्यांनी पळवलं का?
तुमचा राजपूत नावाचा कर्मचारी हप्ते गोरे, त्याचे सर्व डिटेल्स माझ्याकडे. डिटेल्स तुम्हाला नाही देणार, तुमच्या वरिष्ठांना देणार, तुमच्या सह देणार.
ठीक आहे.
तुम्ही किती तुमचे असे कोडवडे यांचे लोक तुम्हाला सांगतो, पाच किलो बाजरी पाहिजे, दहा किलो बाजरी पाहिजे, वीस किलो बाजरी पाहिजे, आजच पाहिजे, इथं देऊन देऊन टाका बाजरी, तिथं देऊन टाका बाजरी, इतका धान्य खरेदी करणारे झाले काही.
हे पाय, त्याच्या विरोधात काय असेल तुझा माझ्यावर विश्वास नाही, माझ्या वरिष्ठाकडे.
हा, आम्ही तुमच्या वरिष्ठाकडे जाणार. आम्ही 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 जबाबदार व्यक्ती तुम्ही आहे. आम्ही तुमच्या एक मिनिट सर, तुमच्या एकच मिनिट.
तुझा विश्वास नाही माझ्या.
नाही नाही विश्वासाचा विषय नाही राहिला इथं, विश्वासाचा विषय अहो, तुमच्या ताब्यात आम्ही ट्रॅक्टर दिले, वाहनं दिले, काय कारवाई केली ती दाखवा.
राहिला मग.
कारवाईचं social media social media
हा, लोकांची social media.
ठीक आहे.
हा ट्रॅक्टर त्या लोकेशनला जेसीबी भरतोय, हा इथे धुतला जातोय.
ठीक आहे. बरं, आज आम्ही तुम्हाला सांगू तुमच्या गावातले तुम्ही
हो देतो, देतो, आता जागेवर हा, लिस्ट देतो, आता जागेवर देतो.
लगेच लिस्ट करा.
तुम्ही एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
नाही, त्याचे टप्पे ठरले.
नाही नाही नाही
नाही, मग असं कसं?
दहा हजार ब्रॉस आपली रेती वाहतूक केली का नाही या गावातून? चोरी केली की नाही? या एकच मिनिट, एकच मिनिट, दहा एकच मिनिट, दहा हजार ब्रॉस वाहतूक केली का नाही एका आरोपीना? एका आरोपीना दहा हजार ब्रॉस
केली केली.
अरे तुम्ही
दादा, आम्ही दादा, पण आमचे सरपंच
आणि सर तुमच्याकडे ऑलरेडी तुमच्या नाही, नाही,
तुम्ही द्या ना.
एवढे दिवस
त्यांच्याकडे
नाही नाही
ऑलरेडी तुमच्याकडे रेकॉर्ड आहेच ना.
एक मिनिट,
मग रेकॉर्ड घ्यायचं काम नाही ना.
ऑलरेडी
एकच मिनिट, मला बोलणं उद्या, माझं बोलणं उद्या.
ऑलरेडी काही कोण
तुम्ही आम्हाला एवढं सांगताय, आमच्या सरपंचाला पी एस I ओळखत नाही, पण वाळूवाल्याला बरोबर
बरोबर ओळखते.
नावा निशाण ओळखते.
हा, ते रेकॉर्ड कोणाकडे?
ते रेकॉर्ड कसं आहे?
तुम्ही एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
एमपीडी मार्फत
नाही नाही, आम्हाला तात्पुरती कारवाई नको.
एमपीडीए ला कसं आहे, त्याला दोन की तीन गुन्हे लागतात.
आहे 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 एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
एका माणसावर दोन
दोन ते दहा दहा गुन्हे दाखवतो.
दहा दहा गुन्हे
पाहिजे गरज नाही तुम्हाला काही कोणाला नाव विचारायची गरज नाही. तुम्ही जुने सर तुम्ही काय करा, जुने गुन्हे काढा.
काय प्रॉब्लेम आहे? जर जर समजा
हा हा एक काय प्रॉब्लेम आहे या प्रश्नातून? एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे?
तुमचं गाव सहकार्य, हे पाय, मी आणखी बी माझ्या शब्दावर ठाम आहे.
गाव
ऐका ना, ऐका.
हा हा ठीक आहे, बोल
तुमचं गाव सहकार्य करायला तयार असेल ना, तुमच्या गावातून एक सुद्धा वाळूचा कण मी उचलू देणार नाही.
नाही, हो, ह्यो आमच्याकडे सहकार्य आहे.
सहकार्य आमचं आहे. तुम्ही चार दिवसापासून कारवाई केली नाही.
हा, फक्त एवढंच
एकच मिनिट, एक का नाही केली?
कारवाई झाली सर ती. सर.
हा, विलंब नका करू ना.
याचा-
गाडी पळवतो.
नाही नाही.
आता मॅडमनं खूप रेती साठ्याचे पंचनामे केलेले, ते
नाही करणार.
काय झालं? काही झालं?
कोणत्या गटात पडलेले.
मला नका न बोलू.
नाही नाही कर्मचारी आहे ना.
नाही, मॅडम आहे ना सोबत.
प्रशासनाचं असंच असतं ना, माणसं नका बोलू म्हणतात.
ऐका ना, मी तेरा जूनला जॉईन झालो, त्यानंतरच मला विचारा ना.
सर, एक सर, मी सांगतो.